नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि अतिशय महत्त्वाचा विषय जो आपल्यापुढं ठेवायचा आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ पोस्ट करतो आहे. जे विद्यार्थी नीटची तयारी करत होते, त्या संदर्भाने नीट 2024चे ॲडमिट कार्ड हे NTAकडनं रिलीज झालेले आहेत. अनेक विद्यार्थी व पालकांची विचारणा होती की हॉल तिकीट केव्हा उपलब्ध होतील, तर NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर हे हॉल तिकीट आता उपलब्ध झालेले आहेत. neet.ntaonline.in/frontend/web/admit-card/index अशी ही लिंक आहे. ही लिंक पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुर्तास जे विद्यार्थी नीट परीक्षेची तयारी करत होते, त्यांच्या दृष्टीनं नीटचे ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेले आहेत. आपण ते तात्काळ डाउनलोड करावेत आणि येत्या 5 तारखेला पूर्ण तयारीने परीक्षेला सामोरं जावं. Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.